नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या शेतकरी राजाला हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं व त्यांनी पिकवलेल्या उत्पादनाला चांगला भाव मिळेल असं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आज आपण कांदा पिकावरती हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. कांदा पिकामध्ये आपण मागच्या दहा बारा दिवसापूर्वी एक बेसल डोस कसा असला पाहिजे कांदा पिकामध्ये याविषयी खूप छान पद्धतीने व्हिडिओ बनवला होता. ज्यांनी बघितला नसेल त्याच्यासाठी खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्याचा प्रयत्न करतो. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण स्पेशली कांदा पिकामध्ये तणनाशक मारल्यानंतर कोणता डोस गेला पाहिजे, केव्हा गेला पाहिजे, कोणत्या प्रमाणामध्ये गेला पाहिजे, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन्स काय काय असले पाहिजे हे थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. बरेचसे शेतकरी बेसल डोसला नत्र स्फुरद पालाशयुक्त खत टाकल्यानंतरसुद्धा, म्हणजे लागवडीच्या वेळेस चांगला डोस भरल्यानंतरसुद्धा तणनाशकानंतर एक परत N P K base dose टाकण्याचा प्रयत्न करतात आणि तिथंच आपला खर्च हा वाढतो. आपण आधीचा जो डोस टाकलेला असतो त्यालाच उपलब्ध हो उपलब्ध होण्यासाठी जवळजवळ बारा ते पंधरा दिवस लागत असतात. त्याच्यामुळे आपल्याला लागवड झाल्यानंतर तणनाशकानंतर जो डोस टाकायचा आहे त्या डोसमध्ये आपण जो बेसल डोसमध्ये जे रिकमेंडेशन केलेलं होतं त्या डोसमध्ये आपण कोणतंही मायक्रोन्यूट्रियंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत घेतलेलं नव्हतं. तर सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खताचा वापर आपल्याला ह्या लागवडीनंतर तणनाशक मारल्यानंतरच्या डोसमध्ये टाकणं गरजेचं ठरतं. आता हा डोस आपण का टाकला पाहिजे, कारण ह्या स्टेजला तणनाशक मारल्यामुळे कांद्यावरती बऱ्यापैकी शॉक येतो. त्या शॉकमुळे आठ ते दहा दिवस कांदा थांबून जातो, वाढ थांबते. दुसरी गोष्ट, कांदा जेव्हा आपण लावतो, लावल्यानंतर पंधरा दिवस कांद्याला स्वतःच्या मुळीवरती उभं राहण्यासाठी लागून जातात. पंधरा दिवसानंतर कुठेतरी कांद्याला नवीन फूट निघायला सुरुवात होते. वीस दिवसाच्या बावीस दिवसाच्या आसपास नवीन फूट निघते आणि जेव्हा कांद्याची वाढीची अवस्था असते, नवीन फुटीची अवस्था असते, त्या स्टेजला सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याला लागत असते. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याबरोबरच तुम्हाला माहिती आहे, वाढीच्या अवस्थेमध्ये नायट्रोजनची गरज मोठ्या प्रमाणात असते. थोडीशी फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मॅग्नेशियमसारख्या सल्फरसारख्या खताची गरज मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामुळे आपल्याला हा डोस जो सेट करायचा आहे ह्या डोसमध्ये एकरी एक बॅग युरिया. बरेच शेतकरी म्हणतील युरिया कसं काय, तर युरिया तुम्ही पंचवीस दिवसाच्या आतमध्ये एकरी एक बॅग कांद्याच्या वाढीच्या अवस्थेसाठी खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देईल. अशा स्टेजमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता, कोणतीही अडचण येत नाही साठवणुकीमध्ये. एकरी एक बॅग युरिया घ्या किंवा तुम्हाला वाटलं युरिया जर नसेल घ्यायचा तर अमोनियम सल्फेट साधारणतः एकरी एक बॅग घ्या. या युरिया किंवा अमोनियम सल्फेटमध्ये तुम्हाला ॲग्रिसर्च कंपनीचं मिंगल म्हणून प्रचलित मायक्रोन्यूट्रिएंट भेटतं. ते दोन किलो प्रति एकर ह्या युरियामध्ये किंवा अमोनियम सल्फेटमध्ये मिक्स करा, एकजीव करा.
समजा मिंगल नाही मिळालं तर तुम्हाला मोलार म्हणून मायक्रोन्यूट्रिएंट मिळतं, ते साधारणतः दहा किलो प्रति एकर ह्या युरिया किंवा अमोनियम सल्फेटमध्ये मिक्स करा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थायोग्रीन, जे ॲग्रिसर्च कंपनी मृगधारा जी सिस्टर कंपनी, या कंपनीचं थायोग्रीन म्हणून सल्फर येतं, ते साधारणतः तीन किलो प्रति एकर ह्या हिशोबाने ह्या डोसमध्ये घ्या. आणि मॅग्नेशियम सल्फेट जे पंचवीस किलोच्या गोणीमध्ये जे येतं ते साधारणतः दहा किलो ते पंधरा किलो प्रति एकर या हिशोबाने मिक्स करा. हे जे पूर्ण मी तुम्हाला सांगितलं ह्या डोसमध्ये कोणतंही पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त खत तुम्हाला घ्यायचं नाही मित्रांनो, ही काळजी एक घ्या. कारण फॉस्फरसयुक्त खताबरोबर जर मायक्रोन्यूट्रिएंट दिले तर मायक्रोन्यूट्रिएंटची खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरणाची जी रिॲक्शन आहे ती जमिनीमध्ये घडते आणि फॉस्फरस पण उपलब्ध होत नाही आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा जमिनीमध्ये स्थिरावले जातात आणि झाडाला त्या स्टेजला जी सूक्ष्म अन्नद्रव्याची आणि फॉस्फरसयुक्त खताची गरज असते ती बऱ्यापैकी थांबते, झाड त्याला घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या डोसमध्ये कोणतंही मायक्रोन्यूट्रिएंट न टाकता तुम्ही सॉरी कोणतंही फॉस्फरसयुक्त किंवा पोटॅशयुक्त खत न टाकता नायट्रोजनयुक्त खत, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत, मॅग्नेशियम आणि सल्फर असं कॉम्बिनेशन आपल्याला ह्या स्टेजला बनवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या डोसविषयी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. जेव्हा नायट्रोजन, सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्य एकत्र जेव्हा एकाच डोसमधनं जातात तेव्हा एक सिनर्जेटिक इफेक्ट ते दाखवतात. त्याच्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांची खूप चांगल्या पद्धतीने अवेलेबिलिटी होते आणि वाढीच्या अवस्थेमध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही जमिनीमधनं तणनाशक मारल्यानंतर तुम्ही जे पाणी देणार आहात त्या पाण्याच्या अगोदर जर टाकले, फोकले, फोकून द्यायचे जस्ट, आणि त्याचा वापर जर तुम्ही ब्रॉडकास्टद्वारे केला किंवा मग तुमच्याकडे स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरद्वारे बी तुम्ही हा डोस दिला तरी काही अडचण नाही, किंवा तुमच्याकडे जर रेन पाईप असेल तर रेन पाईपद्वारे दिला तरी काही अडचण नाही. Hundred percent mingle, Thiogreen, magnesium sulphate पाण्यामध्ये विरघळतात, त्याच्यामुळे कोणतीही अडचण येत नाही. किंवा तुम्हाला वाटतं तुमच्याकडे ड्रीप आहे तर तुम्ही ड्रीपमधनं सुद्धा हा डोस ह्या स्टेजला देऊ शकता. फक्त तुम्ही स्टेज चुकू नका, एवढीच फक्त कळकळीची विनंती आहे, कारण ह्या स्टेजला सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज जमिनीमधनं आपल्याला पुरवायची आहे. आणि ह्याच स्टेजला तणनाशक मारल्यानंतर तुम्ही जे पाणी देतात, पाणी दिल्यानंतर जो वापसा येतो त्या वापशावरती तुम्हाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे. तो स्प्रे घेत असताना फवारणीमधनं तुम्हाला ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सीड साधारणतः दोन ग्राम प्रति लिटर ह्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः तीन ते चार ग्रॅम प्रति लिटर ह्या हिशोबाने मॅग्नेशियम सल्फेट घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ब्लूम मॅजिक म्हणून एक नवीन ॲग्रिसर्च कंपनीची ग्रेड आलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः बारा टक्के नायट्रोजन, आठ टक्के फॉस्फरस, वीस टक्के पोटॅशियम विथ जवळजवळ दोन पॉईंट पाच टक्के कॅल्शियम आणि वीस टक्के सल्फर आहे अशी ही ग्रेड खूप सुंदर पद्धतीने दुय्यम अन्नद्रव्य आणि मुख्य अन्नद्रव्य युक्त अशी ग्रेड ही बनवलेली आहे. त्याच्यामध्ये एक्सीड मायक्रोन्यूट्रन टाकून घ्या, म्हणजे झाडाला वाढीच्या अवस्थेमध्ये जे बॅलन्स न्यूट्रिशन लागतं ते तुमचं प्रॉपर याच्यातनं निघून जातं. आणि ह्या कॉम्बिनेशनमध्ये एक बुरशीनाशक म्हणून तुम्ही साधं रेडोमिल गोल्ड किंवा साप पावडर किंवा ताकद तिन्हीपैकी एक बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्या. आणि एक कीटकनाशक जे तुम्ही जसं की कॉन्फिडॉर घेऊ शकतात किंवा आलिका घेऊ शकतात किंवा मार्शल घेऊ शकतात, तिन्हीपैकी एक साधं एक कीटकनाशक घ्या. आणि याची गच्च फवारणी साधारणतः तणनाशका मारल्यानंतर जे पाणी देतात ते पाणी दिल्यानंतर तुम्हाला जो वापसा येणार आहे त्या वापसा स्थितीमध्ये मारण्याचा प्रयत्न करा. ह्या दोन प्रॉपर स्टेजेस म्हणजे जमिनीमधनं ह्या प्रॉपर डोसचा वापर आणि फवारणीमधनं ह्या प्रॉपर डोसचा वापर, असे दोन जर प्रॉपर तुम्ही ह्या एक पंचवीस दिवसाच्या आसपास जर तुम्ही कांदा पिकामध्ये जर काम केलं तर तुम्हाला खूप उत्कृष्ट कांद्यामध्ये इनिशियल स्टेजला जी ग्रीप पाहिजे, जी वाढ पाहिजे, जी काळोखी पाहिजे ती तुम्हाला खूप उत्कृष्ट मिळून जाते. आणि वाढीच्या अवस्थेमधील ही काळोखी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पुढे कांदाची साईज असेल, कांद्याची प्रॉपर पत्तीची डेव्हलपमेंट असेल, कांद्याची हेल्थ असेल, ह्या सर्व गोष्टींसाठी ह्या इनिशियल स्टेजची हे ॲप्लिकेशन खूप चांगल्या पद्धतीने फायदेमंद ठरतात किंवा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट दाखवतात. ठीक आहे, धन्यवाद.